मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे vinodkumarmane, vinodkumarmane maneguruji या माझ्या educational, motivational, सोशल आणि technical चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, सर्व बारावीच्या विद्यार्थ्यांना उत्सुकता होती की रिझल्ट कधी लागणार आहे, निकाल कधी लागणार आहे, याची उत्सुकता शिगेला पोहोचलेली होती. आणि अशातच आज महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याद्वारे एक प्रकटन जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजारच्या निकालाबाबतची तारीख जी आहे ती आता जाहीर करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भाचं फार मोठं अपडेट जे आहे आज आलेलं आहे की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेद्वारा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याच्या तपशील पुढील प्रमाणे आहे. तर मित्रांनो, या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य माध्यमिक माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल खालील अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. आणि कुठल्या संकेतस्थळावरती आपण हे आपला रिझल्ट जो आहे तो बघणार आहोत, तर या संदर्भाची माहिती जी आहे तर ती देखील या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, उद्या म्हणजे मंगळवार दिनांक एकोणीस एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता आपल्याला हा निकाल ऑनलाईन जाहीर होत आहे आणि हा निकाल आपल्याला कोणकोणत्या संकेतस्थळावर पाहायला भेटणार आहे तर हे देखील आपण बघून घेऊया. तर या ठिकाणी हा जो निकाल आहे तर हा निकाल आपल्याला त्या वेबसाईट आपल्याला दिलेल्या आहेत. तर त्या वेबसाईटमध्ये आपल्याला हे बघा, Maha result dot N I C dot in एक वेबसाईट आपल्याला दिलेली आहे, त्यावरती देखील आपल्याला हा रिझल्ट बघता येणार आहे. दुसरी आहे H double P H S C result dot M K C L dot O R G या संकेतस्थळावर देखील हा रिझल्ट आपण बघणार आहोत. त्यानंतर तिसरं संकेतस्थळ पण आपल्याला दिलेलं आहे Maha S S C board dot in, W W dot Maha S S C board dot in. त्याच्यानंतर चौथं पण दिलेलं आहे H double T P S result dot DigiLocker dot G O V dot in यावर पण आपण बघू शकणार आहोत. त्याच्यानंतर W W dot T V nine Marathi dot com आणि S double P result target publication dot O R G अशा पद्धतीनं हे वेगवेगळे आपल्याला संकेतस्थळ दिलेले आहेत. या सगळ्या संकेतस्थळावर दुपारी एक वाजता तुम्ही तुमचा रिझल्ट जो आहे तो बघू शकणार आहात. तुमची उत्सुकता जी शिगेला पोहोचलेली होती त्या उत्सुकतेचा दिवस जो आहे तो आता उजळलेला आहे, म्हणजे उजळणार आहे. उद्याला तुमचा रिझल्ट तुमच्या हातामध्ये भेटणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी परीक्षेला प्रवेश झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. आणि हे जे संकेतस्थळ आहे यावर तुम्हाला सदर माहितीची प्रत जी आहे, प्रिंटआउट देखील जी आहे ती घेता येईल. आणि डिजिलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. डिजिलॉकर ॲपच्या माध्यमातून तुम्हाला ही मार्कशीट जी आहे ती डाउनलोड करता येऊ शकणार आहे. मित्रांनो, यामध्ये W W dot Maharesult dot N I C dot in या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांच्या निकालासोबत निकालाबाबतची सांख्यिकीय माहिती उपलब्ध होईल. तसेच W W dot Maha S S C board dot in या संकेतस्थळावर कनिष्ठ महाविद्यालयांना एकत्रित निकाल उपलब्ध होणार आहे. म्हणजे आपल्या शाळेचा निकाल किती टक्के लागलेला आहे हे देखील आपल्याला बघ बघता येणार आहे. सदर निकालाबाबतच्या अन्य तपशील पुढील प्रमाणे. ऑनलाईन निकालानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेस प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यास स्वतःच्या अनिवार्य विषयापैकी श्रेणी विषयाव्यतिरिक्त कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणांची पुनःपडताळणी व उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून हे संकेतस्थळ दिलेलं आहे आपल्याला, तर यावरून स्वतः किंवा कनिष्ठ महाविद्यालयातर्फे अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते की खऱ्या अर्थानं मला एखाद्या पेपरमध्ये कमी गुण भेटलेले आहेत तर त्या संदर्भाची जे फॉर्म आहे तर तो फॉर्म या ठिकाणी या संकेतस्थळावरून भरू शकतो आणि उत्तरपत्रिकाच्या छायांकित प्रत जी आहे तर तो मागवू शकतो. तर जर शुअर असेल तर तुम्हाला ते करता येऊ शकतं. तर या ठिकाणी ते स्वतः स्वतः किंवा कनिष्ठ महाविद्यालयातर्फे अर्ज सादर करू शकतो. यासाठी आवश्यक अटी शर्ती सूचना संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत. पुनःपडताळणीसाठी व उत्तरपत्रिका छायाप्रतीसाठी बुधवार दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस ते बुधवार दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येईल. त्यासोबत ऑनलाईन पद्धतीचे शुल्क debit card, credit card, U P I, net बँकिंगद्वारे तुम्हाला भरता येईल. तर तुम्हाला पाहिजे आहे छायांकित प्रती आणि तुम्हाला शुअर असेल की एखाद्या विषयामध्ये जर आपल्याला कमी गुण भेटलेले आहेत तर अशा वेळेला मात्र तुम्ही हे सगळं करू शकता. मित्रांनो, फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेच्या पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य आहे. छायाप्रत प्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामाच्या पाच दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विहित नमुन्यात अर्ज भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक राहील. तर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला हे सगळं दिलेलं आहे. त्यानंतर फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षेत सर्व विषयासह प्रविष्ट होऊन उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लगतच्या दोन संधी जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस व फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस श्रेणी गुणसुधार क्लास इम्प्रूव्हमेंट स्कीम योजनेअंतर्गत उपलब्ध राहतील, हे देखील आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या पुरवणी परीक्षेसाठी फॉर्म ऑनलाईन पद्धतीनं भरण्यात येणार आहेत. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आज वीस पाच दोन हजार चोवीस रोजीचं प्रकटन जे आहे तर ते प्रकटन या ठिकाणी मंडळातर्फे देण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, ज्याची वाट तुम्ही उत्सुकतेनं बघत होता रिझल्टची, तर तो रिझल्ट तुम्हाला उद्या एकवीस पाच दोन हजार चोवीस रोज मंगळवारला एक वाजता ऑनलाईन पद्धतीनं जाहीर करण्यात येत आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी वेबसाईट पण दिलेली आहे, तर या संकेतस्थळावरून या वेबसाईटवरून तुम्हाला तुमचं रिझल्ट जे आहे ते बघता येणार आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.